आता सायली मी काय करू? सायली म्हणते की आई तुम्ही काळजी करू नका, मी समजवते त्यांना रूममध्ये जाऊन. सायली आता रूममध्ये येते आणि अर्जुनला म बघून म्हणते, अर्जुन सर काय झालं, थोडी स्माईल द्या ना, असं का करताय तुम्ही? आणि त्याला लाडीगुडी लावत असते, पण अर्जुन मात्र हसतही नसतो. तो खूप डिप्रेशनमध्ये गेलेला असतो आणि साक्षी जे काही बोललेली असते कोर्टात तेच त्याला सारखं आठवत असतं. तर दुसरीकडे नागराज आणि तन्वी रविराजचा पुढचा प्लॅन काय आहे हे बघ ऐकण्यासाठी त्याला मस्का लावत असतात की जेणेकरून त्याच्याशी गोड बोललं तर पुढचा प्लॅन काय आहे अर्जुनचा हे आपल्याला कळेल, म्हणून ते रविराजबरोबर बोलण्या बोलण्यामध्ये विचारपूस करत असतात. कारण तन्वीला साक्षी तिकडे वाट बघतीये की पुढचा प्लॅन काय आहे हे जर तू मला सांगितलंस तर तुला अजून पैसे ऑफर करेल. त्यामुळे तन्वीला मात्र पैशांचं पडलेलं आहे. आणि मग रविराजला पुढचा प्लॅन सांगायचा असतो, पण तितक्यातच रविराजला कॉल येतो आणि मग रविराज फोनवर बोलत असतात. तर आता साक्षी इकडे वाट बघते, इकडे तन्वी आणि नागराजला खूप राग आलेला असतो, कारण त्यांना पुढचा प्लॅन काय आहे हे रविराजकडून सुद्धा कळत नाही. तर दुसरीकडे अर्जुनला सायली म्हणत असते की तुमच्यासाठी मी कॉफी आणलेली आहे आणि अर्जुनचा मूड ठीक होतोय का हे सायली बघत असते. मग आता अर्जुन थोडीशी स्माईल करतो आणि मग ते दोघंही एक एकत्र कॉफी पित असतात. तर पुढे आता सायली अर्जुनला म्हणत असते की मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही आणि अर्जुनचा हात पकडते. त्यानंतर ती भानावर येते आणि मग पुन्हा त्याचा हात सोडते आणि मग आता अर्जुन म्हणतो की काय म्हणाला तुम्ही? तर मग ती पुन्हा मध्ये मध्ये नको येऊ.
काय प्रिया, आज एकटीच?
अरे ओंक्याची वाट बघतीये.
अगं काय ते गबाळ्यागत फाटकी पॅन्ट घालून आली.
फॅशन आहे ती.
काय तो केसाचा अवतार, काय बघ राव नुसती.
ए नालायका, तुला काय करायचंय?
काय त्या वांक्याला हिची आवडली काय माहिती.
पिंट्या, तू गप हा.
केस भर गाजरा आणि गाव भर नजरा, असलं काम आहे हिचं. पुढं बघ हे, पितळाला धडकशील, चालली दाताळ काढी. काय प्रिया, आज एकटीच?
तर मग अर्जुनचा मूड सायलीने ठीक तर केलेला असतो, पण मग आता अर्जुनला खूप काळजी वाटत असते, कारण दुसऱ्या दिवशी चैतन्य आणि अर्जुन दोघंही आता बार काउन्सिलिंगच्या मीटिंगमध्ये जायला निघतात. तिथे गेल्यावरती ॲडव्होकेट जोशी असतो, पण ॲडव्होकेट जोशीला त्याचं रात्रीचं बोलणं आठवतं, कारण ॲडव्होकेट जोशी रात्री हे महिपतच्या घरी गेलेले असतात. तिथे महिपत आणि साक्षी असते, तर महिपत ड्रिंक करून बसलेले असतात आणि ते त्या जोशीला दारूची ऑफर करून म्हणतात की अजून किती दिवस ते अर्जुनला जेलमध्ये जेलच्या बाहेर बघावं लागणार आहे आणि त्याचं ते लायसन कधी कॅन्सल करतायत बोला. तर ॲडव्होकेट जोशी म्हणतो की महिपतला की अहो आपल्याला आता थोडे दिवस वाटच बघावी लागेल, पण अर्जुनचं लायसन कॅन्सल हे होणार म्हणजे होणार. महिपत म्हणतो जोशीला एकदम रागात आणि त्याची कॉलर वगैरे पकडून म्हणतो की मी आणि माझं नाव महिपत शिकरे आहे, मी कोणाची वाट बघत नसतो.
आणि मग तो ॲडव्होकेट जोशीला धमकावत म्हणतो की तुम्ही ही दारू घ्या आणि अर्जुनचा लायसन लवकरात लवकर कॅन्सल करा, असं म्हणून जोशी खूप घाबरतो आणि म्हणतो की ठीक आहे. आता इथे बार काउन्सिलिंगमध्ये जोशीला घामच फुटलेला असतो, कारण त्याला ते महिपतचं बोलणं आठवलेलं असतो. म्हणून अर्जुन आणि चैतन्याचे जे काही पुरावे असतात ते आता त्याच्या विरोधात जाऊन जोशी म्हणत असतात की तुम्ही साक्षीला हर्ट केलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही कायद्याचं उल्लंघन तर केलेलं आहेच, पण चैतन्य आणि अर्जुन काही कमी नाही आहे, ते आता पुराव्यांवर पुरावे दाखवत स्वतःला सिद्ध करतायत. पण मात्र त्यांचं काही बोलणं अपूर्णच राहतं आणि मग अजूनही मीटिंगमध्ये त्यांना सांग सांगण्यात येतं की उद्या पुन्हा मीटिंग होईल, त्यामुळे अर्जुनच्या डोक्यावर टांगती तलवार आहे असं चैतन्य म्हणत असतो आणि चैतन्याला खूप काळजी वाटत असते. तर प्रेक्षकांना पुढे आता असंही पाहायला मिळतं की अर्जुनच्या लायसनबद्दल अजूनही टांगती तलवार तर आहेच, पण अर्जुन घरी जातो आणि अर्जुनला खूप काळजी वाटत असते की उद्या काय होईल, साक्षी शिकरे आणि महिपत शिकरे काहीही करू शकतात, एवढ्या जवळ मी पोहोचलो होतो, मधुभाऊंना बाहेर सोडवण्याची वेळ आलेली असताना यांनी मध्येच आता असा मिठाचा खडा टाकून मला पुन्हा डोक्यावरती ओझं ठेवलेलं आहे. इकडे कल्पना देवीला प्रार्थना करत आहे आणि सायलीला म्हणते की देवी मातेने आपल्याला असा दिवस दाखवला, मला खरंच टेन्शन आले, असं होईल असं स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं सायली, कसे दिवस आलेत आपल्यावर, माझा अर्जुन किती काळजी करतोय. सायली आता कल्पनाला समजवते आणि म्हणते की हो आई, असं नका म्हणू देवासमोर तुम्ही, त्या देवीनेच आपल्याला मार्ग दाखवला आणि देवीचं लक्ष आहे यांच्यावरती, आपण हारायचं नाही असं म्हणून कल्पनाची समज काढत असते. तर सायली आता खूप विचारात पडलेली असते, तिलाही अर्जुनचं बोलणं कमी बोलणं खूप खटकते. तिला असं वाटते की अर्जुन सर खूप बदललेत आणि त्यांना काय झालंय, त्यांना कसं मी त्यांना ठीक करू, ती सारखं विचार करत असते. तर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतं की चैतन्य हा खूप वेळ झालाय बाहेर गेलेला असतो आणि तो काही परत येत नाही, त्यामुळे सर्वजण त्याची वाट बघताय. तर सायली म्हणत असते की चैतन्य सर कुठे असतील, कुठे गेलेले आहेत ते. तर इकडे अर्जुन तेच बघत असतो आणि अश्विन हा टी व्ही बघत असतो. तर तेव्हा त्याच्या लक्षात येतं की चैतन्याने पत्रकार परिषद बोलवलेली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये चैतन्य हा म्हणतोय की साक्षीविरोधात जे काही पुरावे दाखवले त्याचा आणि अर्जुनचा काही संबंध नाही आहे. चैतन्य आता ते काही जे काही त्यांच्या विरोधात पुरावे होते ते सर्व स्वतःवर लादवतो आणि अर्जुनची सुटका करण्या करताना दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, चैतन्य आता सर्व काही जे गुन्हे आहेत ते स्वतःवर घेतोय आणि अर्जुनला याच्यामधून बाहेर निर्दोष सुटका करत आहे. तर अर्जुन, सायली सर्वजण अश्विनने आवाज दिल्याबरोबर धावतच येतात. कल्पना, प्रतापराव सर्वजण टी व्ही बघायला लागतात. तर त्याच्यामध्ये चैतन्य हा पत्रकार परिषदेमध्ये जे काही बोलतो ते पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. तर आता अर्जुन पुढे काय करणार हेच आपल्याला पाहायचं आहे. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा ठरलं तर मग. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढे आता मालिकेला खूप रंजक असं वळण येणार आहे. तुम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होता त्याला थोडंसं लांबणीवर टाकण्यात आलेलं आहे. तर आपल्याला लवकरच अर्जुन आणि सायली हे एकत्र दिसणार तर आहेच, पण पुढे आता हा ट्विस्ट आलेला आहे की साक्षी आणि महिपत यांना अर्जुन अडकवायला तर गेला होता, पण मात्र त्यांनी अर्जुनपेक्षाही जास्तच चढ उतार करत स्वतःला सिद्ध केलेले आहे. तर आता अर्जुन याच्यामधून सुटणार का हेच आपल्याला पाहायचं आहे. तर प्रेक्षकांनो, एक एपिसोड मिस करू नका, पाहत राहा ठरलं तर मग. अशाच अपडे अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.